नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमच्या सगळ्यांचं FinanceCareMarathi या यूट्यूब चॅनलवर. तर मंडळी, तुम्हाला माहिती आहे का की पोस्ट ऑफिसच्या एका खास स्कीममध्ये जर तुम्ही फक्त 5 वर्षे नियमितपणे गुंतवणूक केली तर तुम्हाला 6,42,000 रुपयांपेक्षा जास्त रिटर्न्स मिळू शकतात. होय मंडळी, हे खरं आहे. ऐकून आश्चर्य वाटलं ना तुम्हाला? तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अगदी डिटेलमध्ये बघणार आहोत की कसं काय हे शक्य होतं. आणि जर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला तर तुम्हाला तुमच्या पैशातून मोठा फंड कसा तयार करता येऊ शकतो याची संपूर्ण माहिती मिळेल. चला तर मग सुरुवात करूया. तर मंडळी, आज आपण बोलणार आहोत पोस्ट ऑफिसच्या अशा एका स्कीमबद्दल ज्यामध्ये तुम्ही 5 वर्षासाठी तुमचे पैसे गुंतवणार आहात आणि 5 वर्षानंतर तुम्हाला तब्बल 6,42,000 रुपयापेक्षा जास्त रक्कम परत मिळणार आहे. होय मंडळी, ही आहे पोस्ट ऑफिसची एक मंथली इन्व्हेस्टमेंट स्कीम. या स्कीममध्ये तुम्हाला दर महिन्याला काही रक्कम जमा करावी लागते आणि तुम्ही जर हे पैसे 5 वर्षे नियमितपणे जमा केलेत तर शेवटी मूळ तुमची जी रक्कम आहे आणि त्यावर मिळालेले व्याज यासकट संपूर्ण रक्कम तुम्हाला परत मिळेल. म्हणजे जर कोणी दर महिन्याला नियमित पैसे जमा करून सेव्हिंगची सवय लावून घेतली तर ही स्कीम अशा सेव्हिंग करणाऱ्यांसाठी एक उत्तम ऑप्शन ठरतोय. आणि या स्कीममध्ये फक्त 100 रुपयांपासून सुद्धा तुम्ही गुंतवणुकीला सुरुवात करू शकता. तुम्ही 100 रुपये, 200, 300, 400, 500, 1000, 2000, अगदी 3000 रुपये कितीही रक्कम या स्कीममध्ये तुम्ही गुंतवू शकता. तर चला मंडळी, आता आपण बघूया की कसं काय या पोस्ट ऑफिसच्या या स्कीममधून तुम्ही 6,42,000 रुपयांपर्यंत पोहोचू शकता. ही स्कीम म्हणजेच पोस्ट ऑफिसची RD account म्हणजे रेकरिंग डिपॉझिट अकाउंट आहे. आता तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की हे रेकरिंग डिपॉझिट म्हणजे काय, तर जे पुन्हा पुन्हा होतं म्हणजेच यात तुम्हाला दर महिन्याला पुन्हा पुन्हा प्रत्येक वेळी पैसे जमा करावे लागतात सतत 5 वर्ष कालावधीसाठी. तर आता बघूया या स्कीमचे गणित समजून घेऊया. समजा जर तुम्ही दर महिन्याला 9,000 रुपये जमा केले तर 12 महिन्यात म्हणजेच एका वर्षात तुमची एकूण जमा होणारी रक्कम आहे 1,08,000 रुपये. यानंतर दुसऱ्या वर्षाअखेर 2 वर्षात होतात 24 महिने असतात, म्हणजे 24 महिन्यासाठी तुम्ही बचत केलीत तर तुमची एकूण बचत होईल म्हणजे रक्कम जमा होईल ती 2,16,000 रुपये इतकी. तिसऱ्या वर्षाअखेर 3 वर्षात होतात 36 महिने, म्हणजे 36 महिन्यासाठी तुम्ही जर बचत केलीत तर तुमच्या एकूण सेव्हिंगसोबत एकूण रक्कम जमा होईल. तर ती जमा होणारी रक्कम किती असणार आहे तर 3,24,000 रुपये इतकी रक्कम तुम्ही 3 वर्षासाठी जमा करणार असता. आता बघूया चौथ्या वर्षाअखेर म्हणजे 4 वर्षात असतात एकूण 48 महिने, म्हणजे या 48 महिने इतक्या कालावधीकरता तुम्हाला तुमचे पैसे जमा करावे लागणार आहेत. आणि ही जमा केलेली रक्कम किती होते असते तर ती होते 4,32,000 रुपये. आता पाचव्या वर्षाअखेर म्हणजे पूर्ण 5 वर्षात असतात टोटल 60 महिने. याचा अर्थ असा की या 60 महिने या कालावधीमध्ये तुमची एकूण मूळ रक्कम जमा होईल, तर ती जमा होणारी रक्कम आहे 5,40,000 रुपये. म्हणजे मंडळी तुम्ही बघू शकता इथे 5 वर्षात तुम्ही रक्कम जमा करता व तुम्ही सेविंगच्या दृष्टीने विचार जर करत असाल तर हा एक चांगला ऑप्शन आहे. आता बघा खरी जादू इथे होते मंडळी, कारण फक्त मूळ रक्कम नाही तर यावर तुम्हाला मिळते व्याजसुद्धा. तर किती मिळते या ठिकाणी व्याज तुम्हाला, तर सध्या PostofficeRD स्कीमवर 6.7% इतका वार्षिक व्याजदर लागू आहे. या व्याजदराने बोलायचे झाले तर तुम्ही 5 वर्षात जमा केलेल्या रकमेवर तुम्हाला मिळणाऱ्या व्याजाचा अंदाजे फायदा होईल. तर किती, तर 1,02,291 रुपये. म्हणजेच या ठिकाणी मूळ रक्कम तुम्ही जमा केलेली आहे ती 5,40,000 रुपये प्लस मिळणारे व्याज आहे 1,02,291 रुपये. या दोन्हीची टोटल जर बेरीज केली तर तुम्हाला मिळणारी रक्कम होते 6,42,000 रुपये 291 रुपये अंदाजे. तर बघा मंडळी, जर तुम्ही दर महिन्याला 9,000 रुपये गुंतवले तर 5 वर्षांनी तुमच्याकडे 6,42,000 रुपयांचा मोठा फंड तयार होतो. म्हणजे तुम्ही बघू शकता की तुमच्याकडे 6,42,000 रुपयांचा एक चांगला फंड, एक चांगली रक्कम तुमची तयार होते तुमच्या केलेल्या इन्व्हेस्टमेंटमधून. आता इथे एक गोष्ट लक्षात ठेवा मंडळी, पोस्ट ऑफिसची ही स्कीम फक्त मोठ्या रकमेपुरती नाही आहे मर्यादित. म्हणजे तुम्ही फक्त मोठी रक्कम गुंतवण्यासाठीच या स्कीममध्ये गुंतवणूक करू शकता असे काही नाही. उलट तर या स्कीममध्ये तुम्ही फक्त 100 रुपयांपासून सुद्धा तुमचे अकाउंट सुरू करू शकता आणि इन्व्हेस्टमेंट करू शकता. 100, 200, 300, 400, 500 रुपये, कितीही रुपये अगदी तुमच्या सोयीनुसार तुम्ही यामध्ये भरू शकता, जमा करू शकता. या खात्यासाठी पोस्ट ऑफिस तुम्हाला एक पासबुक देते ज्यामध्ये दर महिन्याच्या एंट्री नोंदवल्या जातात. आणि इथे अजून एक खास गोष्ट आहे की पोस्ट ऑफिसच्या या RD अकाउंटवर तुम्हाला लोनसुद्धा मिळू शकते, म्हणजे कर्ज मिळू शकते. जर तुम्ही सलग 1 वर्ष पैसे भरले असतील तर त्यानंतर या अकाउंटवर तुम्ही कर्ज देखील घेऊ शकता. तसंच जर तुम्हाला मध्येच हे अकाउंट बंद करायचं असेल काही कारणास्तव इमर्जन्सीमध्ये, तर 3 वर्षानंतर तुम्ही हे अकाउंट बंद देखील करू शकता. त्यावेळी जोपर्यंत तुम्ही जे पैसे भरलेत, जे जमा झाले असतील त्यावर तुम्हाला मिळालेल्या व्याजासकट जी रक्कम आहे ती तुम्हाला त्यावेळी मिळते 3 वर्षानंतर बंद केलं तरी खातं. तर मंडळी, ही आहे पोस्ट ऑफिसची रेकरिंग डिपॉझिट स्कीम. पोस्ट ऑफिसची एक खासियत नेहमी लक्षात ठेवा, नियमित गुंतवणूक प्लस शिस्तबद्ध सेव्हिंग्ज is equal to मोठा फंड म्हणजे सुरक्षित भविष्य. तर मंडळी, जर तुम्हाला अशा अजून उपयुक्त आणि फायदेशीर स्कीम्सविषयी पोस्ट ऑफिसच्या जाणून घ्यायचं असेल तर आमच्या FinanceCareMarathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या मित्रांसोबत आणि फॅमिलीसोबत शेअर करा, नातेवाईकांसोबत, आणि कमेंट्समध्ये सांगा, आम्हाला सांगा की तुम्हाला किती रक्कम गुंतवायची इच्छा आहे. पुन्हा भेटूया पुढच्या अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. धन्यवाद.